सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी मध्यावरती आलेली आहे आणि या निवडणुकीचं खास वैशिष्ट्य म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन तगडे पैलवान होते, परंतु आता त्यांच्यामध्ये अंतर्गत मोठ्या प्रमाणात मतभेद झालेले आहेत. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे आदरणीय नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनामुळे संपूर्ण शोककळा पसरली आहे. मी प्रथम या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी आपल्या वंचित बहुजन आघाडीचे खेड मतदारसंघातले जिल्हा परिषद उमेदवार आहेत. हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या पुरुषांसाठी राखीव आहे आणि याबाबत राखीव मतदारसंघामध्ये आपण बघित पाहणी केली असता अनेक गावामध्ये कार्यकर्त्यांच्या मध्ये एक दुःखाचं बी वातावरण याच्यासाठी आहे की अजितदादा पवारांसारखा खमक्या नेता आज त्यांचं दुःखद निधन झाले. आणि दुसरी महत्वाची की या आरक्षित जागेमध्ये अनेकदा ॲट्रॉसिटी ऍक्ट लागलेले आहेत, मागासवर्गीयावर अन्याय झालेले आहेत आणि या सर्व प्रक्रियेमध्ये जर पाहता मराठा क्रांती मोर्चाला बी बऱ्यापैकी पाठिंबा दिलेला आहे. आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेबाबत मनोज जरांगे पाटील यांनी बी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सकारात्मक दृष्टिकोन ठेवलेला आहे. आता या अमोल विजय गंगावणे आहेत, त्यानंतर सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद माने आहेत. मी उमेदवार म्हणून त्यांना विचारतो की मतदारसंघातली परिस्थिती काय आहे?
जय शिवराय, सर्वांना जय भीम. मी अमोल विजय गंगावणे, वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार, खेड 41 मधून माझी उमेदवारी आहे. पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. आत्ता खेडमध्ये आपल्याला आपल्या पक्षाला सर्वसामान्यातून चांगला प्रतिसाद आहे. आपल्याला चांगली मते मिळतील. उमेदवार आपण त्या रेसमध्ये आहे, आपण निवडून येण्याचे चान्सेस आपले आहेत भरपूर प्रमाणामध्ये.
जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद माने, आपले जे चिन्ह आहे सर्वसामान्यांच्या घरातलं सिलेंडर आहे, तर नेमकं हे चिन्ह का तुम्ही घेतले?
हे आपला पक्ष आहे हा वंचित लोकांचा पक्ष आहे. म्हणजे वंचित फक्त मागासवर्गीयांच्या मध्येच वंचित आहेत असं नाही, तर प्रस्थापित समाजामध्ये सुद्धा वंचित आहे. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकर जे आहेत आमच्या पक्षाचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची लढाई प्रस्थापित पक्षातल्या म्हणजे प्रस्थापित समाजातल्या गरीब मराठा लोकांसाठी सुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये स्वयंपाकासाठी लागणारा जे गॅस आहे तो गॅस सिलेंडर, ह्याच्यावर सगळा स्वयंपाक बनतो आणि सगळे पोटभर लोक जेवतात किंवा स्वतःच पोट भरतात. तर असं चिन्ह जे सर्वसामान्य लोकांच्या मुख्य कळीचा मुद्दा आहे असं ते चिन्ह आमच्या पक्षाने ते निवडलं.
आता मी एकूण पाहिलेले आहे. मी आता खेड मतदारसंघामध्ये आमचे परममित्र विशाल कदमांसोबत हिंडलोय. बऱ्याच प्रस्थापित पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी आहे, पण तुमच्या वंचित बहुजन आघाडीचे जे काही कार्यकर्ते आहेत ते मला गावागावातनी सिलेंडरचा प्रचार करताना दिसत आहे. त्यांच्याकडे साधन सामुग्री नसताना हे एवढे यश तुम्ही कसं काय मिळवलं?
हे यश आहे ते उत्स्फूर्तपणे आहे. कार्यकर्त्यांना उत्स्फूर्तपणे असं वाटतं की हा बदल झाला पाहिजे आणि लोकांची तशी मनीषा आहे. पूर्वी असं व्हायचं की लोक आमच्याशी बोलायचे नाही, पण आज उलट घडतंय. लोक आमच्याशी बोलतायत, लोक आमच्याशी संवाद साधतायत, त्यांच्या मनातलं सांगतायत आणि ते लोक हेही सांगतायत की जरी पैसे ते वाटत असले तर त्या पैशामध्ये काय एवढं तथ्य नाही, आमची इच्छा नाही, पण आता सामान्यपणे जर येतंय काय मिळत असेल तर आम्ही ते घेणार, पण आम्ही मात्र तुम्हालाच देणार, अशी सर्वसामान्य माणसाची भावना आहे.
खेड मतदारसंघ काही भाग शहरी आहे, काही भाग ग्रामीण आहे, परंतु पूर्वी खेड मतदारसंघाबद्दल एक बघण्याचा दृष्टिकोन होता, तो वाढती गुन्हेगारी, वाढती गुंडगिरी, बकाल अवस्था, नागरिक सुविधा नाहीत. पण आता काट टाकलेले आहे, अगदी विद्याविभूषित पण चांगले तरुण पोरं जे आता प्रचाराचा केंद्रबिंदू आहेत, तरुण पोरं आहेत, तर त्यांच्या बेरोजगारीचा प्रश्न तुम्ही कसा मिटवणार?
त्यांचा बेरोजगारीचा प्रश्न मिटवण्याची फक्त दोनच साधन आहेत. एक तर हा बकालपणा नष्ट झाला पाहिजे, इथं जी डेव्हलपमेंट झाली पाहिजे किंवा जे नागरीकरण जी झालं पाहिजे ते इथल्या लोकांचं झालं पाहिजे. बाहेरच्या लोकांना इथं आणून इथं बिल्डिंग बांधून मग तो काय प्रश्न सुटणार नाही. मुळात इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि तो रोजगार आपण इथं काहीतरी व्यापारी केंद्र आणल्याशिवाय तो जाणार नाही, किंवा ह्या इथल्या लोकांना, इथल्या मुलांना स्वबळावर त्यांना उभं करावं लागेल, त्यांना रोजगार द्यावा लागेल, त्यांना प्रशिक्षण द्यावं लागेल आणि हे आम्ही करणार.
काही लोकांना अशी ऑफर दिली की तुम्ही माघारी घ्या आणि मला पाठिंबा द्या, तर ते कुठल्याही उद्देशानं आपण त्यांना माघारी घ्यायचं तुम्ही आवाहन केलं? इतर उमेदवारांनी माघारी घेऊन तुम्हाला पाठिंबा द्यावा असं तुम्हाला का वाटलं? ठीक आहे, कट कर. एक वंचित बहुजन आघाडीची तुमची उमेदवारी अर्ज वैध ठरल्यानंतर तुम्हाला त्यांनी काही उमेदवारांनी ऑफर दिली की माघार घ्या, पण आम्हाला असं कळलं की तुम्हीच त्यांना ऑफर का दिली की बाबा तुम्ही आम्हाला माघार घेऊन पाठिंबा द्या?
आम्हीच त्यांना ऑफर दिली, कारण याच्यापूर्वी पण त्यांनी ही पदं भोगलेली आहेत आणि त्यांनी काही विकासच केलेला नाही. जे आहेत त्यांनी पूर्वी, आता पण जे सदस्य आहेत त्यांचे घरातील ग्रामपंचायत सदस्य ऑलरेडी आहे, आता ग्रामपंचायतीमध्ये आहेत, ते आता सत्ता भोगता येते. मग त्यांना आता त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, मग त्यांनी विकास का नाही केला? मग त्यांना मग इथलेच पद घेऊन इथं त्यांना निवडून येऊन विकास करायचा, तर ऑलरेडी घरामध्ये त्यांच्या जी पद आहेत, तुम्ही विकास करा ना. म्हणून आम्ही त्यांना ऑफर दिली की तुम्ही माघार घ्या, आम्ही विकास करू, निवडून येऊन आम्ही विकास करू.
अनेक उमेदवारांचे वाहनावरती स्टिकर लागले आहेत किंवा पोस्टर बॅनर लागले आहेत, पण तुमच्या सिलेंडर चिन्ह ही लोकांच्या मनामध्ये तुम्ही लावले का?
सिलेंडर चिन्ह लोकांच्या घरात मनामध्ये पण गेलेलं आहे आणि लोकांच्या घराघरामध्ये आमचं सिलेंडर चिन्ह पोहोचलेलं आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. ते आम्ही प्रचाराला गेलो की ते म्हणतात, तुम्ही निवांत राहा, काही काळजी करू नका, आमचं मत तुम्हालाच.
ठीक आहे, ओके. हे आहेत आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहे, त्यांच्यासोबत ॲडव्होकेट दयानंद माने. आणि या ठिकाणी कुठल्याही कार्यकर्त्याची गर्दी नाही, कारण प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतः प्रत्येक गावात, खेड्यापाड्यात, वाड्या वस्तीत जाऊन सिलेंडरचा प्रचार करत आहे. हे आम्हाला खास वैशिष्ट्य वाटल्यामुळे आम्ही या ठिकाणी आमचे आदरणीय मित्र विशाल कदम यांच्या सोबत आलेले आहे. त्यांना मनापासून शुभेच्छा. आम्ही सर्वच उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु सामान्य माणसांसाठी झटणारा उमेदवार म्हणून आपण जी मुलाखत दिली त्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद.